सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुद्र अनिल वाळुंजे. मी आता सहावी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आटेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या पुस्तकाचे नाव छान छान गोष्टी आणि या पुस्तकाचे लेखक पूजा अमित सक्सेना. आणि या पुस्तकावर काही पुढच्या भागावर काही प्राण्यांचे चित्र आहे. या पुस्तकाची किंमत पंचवीस रुपये आणि हे पुस्तक आपल्याला बाजारात दहा पंधरा रुपयाला भेटेल. या पुस्तकात काही छान छान गोष्टी आहे आणि मला हे पुस्तक आवडले तर मी हे पुस्तक घेतले आणि मग मी या पूर्ण पुस्तक वाचलेले आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझे नाव जीवन संदीप खिल्लारे. मी आत्ता सहावी शिकतो. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आटेगाव, केंद्र हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज महावाचन चळवळ उत्सव दोन हजार चोवीस पंचवीस आपण येथे साजरा करीत आहोत. त्याबद्दल छान छान गोष्टी हे पुस्तक वाचले. यांच्यासारखे अनेक पुस्तक होते, पण मला हे पुस्तक खूप आवडले. याच्यामध्ये एकूण वीस कथा.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अंगद प्रकाश बोरकर. मी आता सात सातवी शिकतो. हे बघू शकता मित्रांनो, मदतीची हात, लेखन पायलधर, चित्रकन वर्तिका शर्मा. बघू शकता मित्रांनो, मराठी अनुवाद खुर्शीद कुलकर्णी. हे पुस्तक बघू शकतात मित्रांनो, किती छान प्रकारे असं लिहून दिलं आहे. दोन हजार चोवीस वाचन चळवळ असं.
नमस्कार, माझे नाव सृष्टी सतीश वाळुंजे. आज मी बोधकथा वाचलेली आहे. या बोधकथात शौर्य बोधकथा, चतुर्बोधकथा, संस्कार बोधकथा, इतिहास बोधकथा असे दिलेले आहे. या पुस्तकाचे लेखक राधा शेलार आहे असे आहे. या पुस्तकात आठ गोष्टी आहे. सिंहाचा दरबार, कुत्रा आणि चोर असे गोष्टी आहे. धन्यवाद.
माझे नाव आदित्य ज्ञानेश्वर मोहिते. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आटेगाव, केंद्र हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मी हे पंचतंत्र छान छान गोष्टी हे पुस्तक वाचले. या पुस्तकाचे लेखक सौ पूजा अमित सक्सेना आहे. या पुस्तकाच्या पहिल्या भागावर आपण बघितलं तर अनेक प्राण्यांचे चित्र दाखवले आहे. या पुस्तकाची किंमत फक्त पंचवीस रुपये आहे. या पुस्तकाच्या आपण मागील पाठावर बघितलं तर मराठी इंग्लिश स्पीकिंग कोर्स आणि अनेक नेत्यांचे भाषणाचे असे पुस्तकं दाखवले आहे. मी सगळे पुस्तक बघितले. मला हे पुस्तक खूप आवडले. या पुस्तकाची किंमत फक्त पंचवीस रुपये आहे, पण मला पंधरा रुपयामध्ये हे पुस्तक भेटले. या हे पुस्तक तुम्ही सर्वांनी घ्यावे आणि वाचावे, वाचून बघावे ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अक्षरा तेजराव वारुंजे. मी आता सातवीत शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आटेगाव, पोस्ट चाकवेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शालेय विद्यार्थ्यांसाठी बोधकथा. या पुस्तकात खूप बोधकथा आहे. या पुस्तकात एकूण साठ बोधकथा आहेत. सिंहाचा दरबार, कुत्रा आणि चोर, कासव आणि ससा, द्राक्ष आणि कोल्हा अशा इत्यादी गोष्ट आहेत. या गोष्टी तुम्ही परिपाठात सुद्धा सादर करू शकतात.
नमस्कार, माझे नाव प्रणाली सुनील वारुंजे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आठेगाव, केंद्र हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आज एक पुस्तक वाचले आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे पंचतंत्र छान छान गोष्टी. या पुस्तकाचे लेखक आहे पूजा अमित सक्सेना. हे पुस्तक फक्त पंचवीस रुपयाचे आहे. या पुस्तकावर या पानावर खूप छान छान प्राण्यांचे चित्र दिलेले आहे आणि मागे काही पुस्तकांचे चित्र दिलेले आहे. हे पुस्तकही घेतले तर हे पुस्तकही वाचायला खूप छान आहे. या पुस्तकामध्ये एकूण वीस गोष्टी आहे. एक गोष्टी आपण परिपाठामध्येही सादर करू शकतो. या पुस्तकामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असल्यामुळे हे दोन मिनिटाच्या गोष्टी असतात. या गोष्टी आपण परिपाठात सादर करू शकतो. यामुळे हे पुस्तक तुम्ही सर्वांनी वाचावे आणि घ्यावे अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.